काय मागण्या नेमक्या आपल्या आहेत आणि अ, काय चर्चा आपण केली?
वर्षानुवर्ष या महाराष्ट्रामध्ये आदिवासी दलित भटके विमुक्त जे भूमिहीन लोक आहेत त्यांची शासकीय जागेवरती, गावठाण जमिनीवरती, गायरान जमिनीवरती आणि फॉरेस्ट जमिनीवरती अतिक्रमण आहे.
बाबा तुम्ही मागवा.
कुणी राहण्यासाठी केलेली आहे, कुणी शेतीसाठी अतिक्रमण केली. खरं म्हणजे ही अतिक्रमण नियमित करण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने वारंवार शासन निर्णय घेतलेले आहेत, परंतु खाली अंमलबजावणी होत नाही. अलीकडच्या काळामध्ये दोन हजार अकरा नंतर काही शासन निर्णय झाले की अतिक्रमण काढावी आणि तशा पद्धतीच्या नोटिसाची जुनी अतिक्रमण आहे दोन हजार अकरा अगोदरची, या सगळ्या अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. मागच्या वर्षी पावसाळी अधिवेशनावरती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लाखो लोकांचा अतिक्रमणधारकांचा मोर्चा झाला, तरी देखील त्या नोटिसा येत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ भेटलं, तरी देखील नोटिसा येतात. म्हणजे महाराष्ट्र शासन निर्णय घेते, दोन हजार दोनचा निर्णय आहे, दोन हजार अकराचा निर्णय आहे. दो दोन हजार अकरा मध्ये तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की या जमिनीवरची अतिक्रमण निष्कासित करा, पण कुणाची? दांडग्यांची, जात दांडग्यांची, जे बागायतदार शेतकरी त्यांची अतिक्रमण निष्कासित करा, गोरगरिबांची अतिक्रमण काढू नका असं शेवटच्या प्याऱ्यामध्ये सांगितलेलं आहे. पण सरकार आणि खालचं जे प्रशासन आहे ते त्याचा चुकीचा अर्थ लावतो आणि म्हणून आज पावसाळ्याचे दिवस आहेत, लोकांना नोटीस आलेल्या आहेत, लोक हवालदिल झालेले आहेत की जायचं कुठं, पुनर्वसनही करत नाही आणि मग अचानक नोटीस आल्यामुळं आम्ही आता शासकीय कार्यालयावरती आंदोलन करून थकलो. म्हणून आज वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं डायरेक्ट महसूल मंत्र्यांच्या घरासमोरच, म्हणजे महसूल मंत्री एकीकडे कॅबिनेट मीटिंगमध्ये निर्णय घेतात की अतिक्रमण नियमित करा आणि इकडे मात्र आम्हाला नोटीस येतात, त्याच्यामुळे हे खरं आहे की खोटं आहे बाबा हा शासन निर्णय, ते विचारण्यासाठी आज आम्ही या राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या घरासमोर आंदोलनाला निघालो होतो, परंतु पोलीस प्रशासनामध्येच अडवलं. नामदार मंत्री साहेबांबरोबर देखील चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला एक चौदा तारखेला राज्यव्यापी बैठक अहमदनगर या ठिकाणी घेण्याचं त्यांनी कबूल केलं.